नंदुरबार येथील माजी आमदार शिरीष चौधरी तथा नवनिर्वाचित उपनगर अध्यक्ष प्रथमेश चौधरी यांच्या घरावर अज्ञात हल्लेखोरांनी शनिवारी रात्री हल्ला करून घराच्या काचा व प्रवेशद्वाराचे नुकसान तसेच वाहनांचे नुकसान करण्यात आले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शहरातील भाटगल्ली परिसरात माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर राजकीय वैमनस्यातून हल्ला करण्यात आला आहे. यात अज्ञात हल्लेखोरांनी घरावर दगडफेक करून गाडी जाळण्याचा प्रयत्न केला. काल दुपारी उपनगर अध्यक्षपदी प्रथमेश चौधरी यांची निवड झाल्यानंतर मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत वाद होऊन दगडफेक करण्यात आली होती. या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल न करता आपसात वाद मिटविण्यात आला. दरम्यान काही काळ या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. या ठिकाणी शांतता झाली होती. दरम्यान या घटनेचा प्रतिसाद रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास उमटला. सुमारे पन्नास अज्ञात हल्लेखोरांनी माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर हल्ला केला. यावेळी घराचे खिडकीचे तसेच दरवाजाच्या काचा फोडण्यात आल्या, तसेच चारचाकी वाहन जाळण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. मात्र घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर हल्लेखोर पसार झाले. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या घटनेसंदर्भात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संवेदनशील भागात पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. पुढील तपास सुरू आहे.